Palghar जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून परतीच्या पावसाने दमदार हजेरी लावली असून या पावसामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. 90 दिवसाचं असलेलं हळवं भात पीक पूर्णपणे तयार झालं असतानाच आता परतीच्या पावसाने हजेरी लावल्याने हे पीक जमीनदोस्त झाले आहे. जिल्ह्यात असलेल्या 75,000 हेक्टर भात लागवड क्षेत्रांपैकी 25,000 हेक्टरवरील हळवं भात पीक काढणीयोग्य झालं असतानाच परतीच्या पावसाने हजेरी लावल्यामुळे हे तयार झालेलं भात पीक शेतकऱ्यांच्या हातातून जाणार असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. या सगळ्या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करून सरकारने मदत द्यावी, अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे.